इफिसकरास पत्र दुसरा अध्याय वचन 1 ते 4. इफिसकरास पत्र हे आपण सगळ्यांनी खूप वेळा वाचले आहे. मी तुम्हाला सांगते, प्रेषितांची कृत्य लोक खूप जास्त वाचत नाही. मत्तय, मार्क, लूक, योहान गॉस्पल खूप वारंवार वाचतात. त्याच्यात नंतर मग पत्र छोटे छोटे आहेत ना बायबलची पुस्तकं, ती वाचली जातात. परंतु खरंच आपण समजून घेतोय का? कारण रोमकरासपासून जर पुढे पत्र तुम्ही वाचली, पौलाची पत्र किंवा योहानाची, त्याच्यामध्ये त्याने आपल्या जीवनाविषयी, आपण कोण आहोत याविषयी जे स्पष्टीकरण दिलंय, जे सांगितलंय की देवाने काय अधिकार दिलाय, देवाने आपल्याला कसं बनवलंय, हे जर सत्य आपल्याला समजलं ना, मी तुम्हाला सांगते, आपला शत्रू आपल्याला फसवू शकत नाही. Praise the Lord. बरेच वेळा काय होतं मी सांगते, तुम्ही हे वाचता वाचता परत परत वाचता, पण ना त्या गोष्टी समजत नाही की नक्की काय लिहिलं आहे. अनेक वर्ष आपली नाही काही वाचण्यामध्ये जातं, पण त्याचं ना प्रकटीकरण काय, त्याचं रहस्य काय हे आपल्याला समजत नाही. आणि आपल्याला वाटतं मी आज एवढे अध्याय वाचले, मी आज बायबल वाचलं. Praise the Lord. एक एक गोष्ट, एक एक वचन आपल्याला उलगडा करून शिकून घ्यायचंय. Praise the Lord. पहा, इथे देवाचं वचन काय सांगतं, तुम्ही म्हणजे आपण सगळेजण, ओके, आपले अपराध व आपली पातके, आपण जे चुका केल्या, आपण जे पाप केले, आपल्या ज्या काही चुका झाल्या त्या सगळ्यामध्ये काय झालं होतं, मेलेले होतो. Praise the Lord. का मेलेले होतो? कारण ज्यावेळेस परमेश्वराने आदम आणि हव्वाला बनवलं, परमेश्वराने त्यांना एदेन बागेमध्ये ठेवलं आणि एक कमांड, एक आज्ञा दिली होती की या बागेमध्ये जे काही आहे त्या सगळ्याचं फळ तुम्ही यथेच्छ खा, परंतु बागेच्या मध्यभागी एक झाड आहे जे बरा वाईटाचं ज्ञान देणार आहे, त्याचं फळ खाऊ नका. ज्या दिवशी त्याचं फळ खाणार त्याच दिवशी तुम्ही मरणार, असं सांगितलं होतं. Praise the Lord. याचा अर्थ काय माहितीये का? आम्ही खूप वेळा शिकवलं आहे, आज पुन्हा थोडक्यात सांगते की जर ती अवज्ञा केली, आज्ञा मोडली, तर काय होणार आहे? बरे आणि वाईटाचं ज्ञान जे मनुष्यामध्ये येईल त्या आज्ञा मोडण्याद्वारे काय होणार आहे माहितीये का? मनुष्य हा परमेश्वरापासून विभक्त केला जाणार आहे. त्याच्या आधी सुद्धा मनुष्य शरीरात जगत होता, फळ खाल्ल्यानंतर सुद्धा शरीरात जगत होता, परंतु परमेश्वरासोबत जी सहभागिता होती, देवाने जे आपल्याला जीवन दिलं होतं ना, त्यापासून आपण विभक्त झालो. Praise the Lord. आणि त्याच गोष्टीचा रेफरन्स देऊन इथे प्रेषित पौल काय म्हणतोय की आपण सगळेजण आपली पाप, आपल्या चुका, आपल्या कमजोरी, आपण जे काही वाईट वागलंय ना, जे काही प्रत्येकाला माहिती आपण काय केलंय, आपण कसं वागतो, या सगळ्यामध्ये आपण कसे होतो, मेलेले होतो, आपण क्रोधाची प्रजा होतो असं सांगतोय. का? कारण बायबल सांगतं मनुष्याने जी कृत्य केली आहे ना त्याचं फळ त्याला भोगावं लागतं. आपण जगात पण हाच नियम पाहतो ना, लोक काय म्हणतात, जशी पेरणी करणार तशीच कापणी करणार, जे काही आपण पेरतो तेच उगवतं. सो कित्येक वेळा आपल्याला आपण ना कम्पेअर करतो, काय होतं आपल्यासोबत माहितीये, आपण आपली तुलना आपल्यापेक्षा जो जास्त पापी, आपल्यापेक्षा जो जास्त चुका करतो, आपल्यापेक्षा जो जास्त कमजोर आहे त्या माणसाशी करतो. अरे त्याने तर ना इतकं केलं, मी त्याच्या इतका तर वाईट नाही ना, असं बोलून आपण स्वतःला समाधान परंतु बायबलनुसार पाप हे पापच आहे. कसलंही पाप असू दे, एखादा माणूस खून करत असेल, एखादा माणूस खोटं बोलत असेल, एखादा माणूस ना व्यभिचार करत असेल, इतर कुठल्या गोष्टी ज्याला आपण मोठं मोठं पापाचे ना, खून, व्यभिचार, चोरी, हत्या, अजून जे काही असं पाप करत असेल, परंतु आपण त्या सगळ्या गोष्टी करत नाही ना. तशा सगळ्या गोष्टी तर आपण करत नाही. आपण तर चांगली माणसं आहे, आपण सभ्य लोक आहे, आपण मंडळीत जातो, आपण चांगलं वागतो, आपण माणुसकीने वागतो. मग आपण आपल्याला असं हे वचन का बोललं आहे की तुम्ही सुद्धा तुमचे अपराध, तुमचे पाप यामध्ये मेलेले होतात? का माहितीये? कारण मनुष्य बाहेरून जे पाप करतो त्यालाच पाप मानलं जात नाही. आपण हृदयातून जे पाप करतो ना ते सुद्धा परमेश्वर पाहतो. Praise the Lord. Why I am taking this word today, you know? कारण मला जे पुढे शिकवायचंय किंवा जे सांगायचंय, जोपर्यंत ही गोष्ट क्लिअर होणार नाही ना, आपण देवाने जे आपल्याला सार्वकालिकतेचं, जे विपुलतेचं, जे आशीर्वादाचं, जे बंधन मुक्त असं जीवन दिलंय ना, त्याच्यामध्ये चालू शकणार नाही. Praise the Lord, praise the Lord, praise the Lord. इकडे असं म्हटलंय का की हे चांगले आहे, परमेश्वराने पाहिले चांगले? पहिल्या दिवशी बोलला, तिसऱ्या दिवशी बोलला, चौथ्या दिवशी बोलला, पाचव्या दिवशी बोलला, सहाव्या दिवशी बोलला, दुसऱ्या दिवशी परमेश्वर असं म्हणाला नाही हे चांगलं आहे का? कारण ज्यावेळेस अंतराळ निर्माण केलं त्यावेळेस दुरात्म्यांचं, सैतानाचं वास्तव्याची किंवा जिथून ते अधिकार करतात ती जागा सुद्धा झाली, because ते तिथून काम करतात. आणि ते प्रेषित पौल ते सांगत आहे की त्या पातकांमध्ये आपण पूर्वी चालत होतो, परंतु काय झालं की ह्या जगाचा अधिपती सैतानाला कोण म्हटलंय? ह्या जगाचा अधिपती म्हटलंय, किंवा अंतराळामधून लोकांवर हल्ले करणारा, कार्य करणारा जो अधिपती म्हणजे कोण? आज्ञा मोडणाऱ्या लोकांमध्ये राहणारा. Praise the Lord. आज्ञा मोडणारी लोक जे देवाचं वचन स्वीकारत नाही, परमेश्वर जे सांगतोय ज्या गोष्टी करत नाही, पण स्वतःच्या स्वार्थीपणाने वासनेने चालतात. आज्ञा मोडणाऱ्या लोकात कार्य करणाऱ्या आत्म्याचा अधिपती ह्याच्या धोरणांप्रमाणे एक वेळ होती जेव्हा आपणही चालत होतो. Praise the Lord. तुम्ही आणि मी सुद्धा तिथूनच आलो आहोत. त्या लोकात आम्ही सर्व पूर्वी आपल्या शरीराच्या वासनांनुरूप वागलो, आपल्या देहाच्या व मनाच्या इच्छांप्रमाणे करीत होतो व स्वभावता इतरांप्रमाणे क्रोधाची प्रजा होतो. आपण जे काही केलं आहे, जे वागलो आहे, त्यामुळे आपण एका देवाच्या क्रोधास पात्र होतो. देवाने आपल्यावर रागवावं, आपल्याला शिक्षा करावी, देवाने आपल्याला स्वीकारू नये, असे आपण सगळेजण एक वेळ होती तेव्हा तसं वागत होतो. Praise the Lord. पण बायबल सांगते तरी देव दया संपन्न आहे, म्हणून आपण आपल्या अपराधांमुळे मृत झालेले असताही त्याने आपल्यावरील स्वतःच्या अपरंपार प्रेमामुळे, त्याच्या विपुल प्रेमामुळे ख्रिस्ताबरोबर आपणाला जिवंत केले. हे वचन आपल्याला समजून घ्यायचं. काय केलं?
बायबल सांगतं ख्रिस्त आला मनुष्य रूप धारण करून या पृथ्वीवर असणाऱ्या सगळ्या मनुष्यांच्या पापांना त्याने स्वतःवर घेतलं, वधस्तंभाचं अपमानित असं मरण त्याने सोसलं आणि तो गाडला गेला. तो तिसऱ्या दिवशी पुन्हा जिवंत झाला. आणि आता काय झालंय, ख्रिस्त आपलं प्रतिनिधित्व करतो. हालेलुया. पहा, ही पृथ्वी आहे ना शरीरधारी माणसांसाठी, म्हणून या पृथ्वीवर येण्यासाठी येशूला सुद्धा शरीराची गरज होती. म्हणून बायबल सांगतं की तू माझ्यासाठी शरीर तयार केलं होतं. काळाची पूर्णता झाली त्यावेळेस येशू ख्रिस्तासाठी शरीर निर्माण करण्यात आलं. Praise the Lord. येशू ख्रिस्त शरीरात जन्मला, आत्म्याने बलवान होता. येशू ख्रिस्ताने आपल्या सगळ्यांचे पाप घेतले, तो मरण पावला. आता तो जे लोक शरीर धारण करणारे आहेत त्यांचं प्रतिनिधित्व करणारा बनलाय, म्हणजे तुमचं आणि माझं. म्हणून आपण भले सुरुवातीला पापात होतो, वासनेत होतो, चुकीच्या गोष्टींमध्ये होतो, आपण सगळ्या प्रकारच्या कपटीपणामध्ये होतो, आपण सर्व वाईट कृत्य करणारे होतो, पण ज्या वेळेस आपण येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवला काही गोष्टी बदलल्या. Praise the Lord. आपलं नाही का तिकडचं आणि इकडचं जीवन जे आहे ना त्याच्यामध्ये अदलाबदल झाली. व येशू ख्रिस्त ज्या वेळेस मरण पावला त्यावेळेस त्याच्यामध्ये आपण मरण पावलो. येशू ख्रिस्त जेव्हा जिवंत झाला, बायबल सांगतं पित्याने काय केलं माहिती, ज्या पापामध्ये आपण होतो, ज्या वासनेमध्ये होतो, ज्या कमजोरीमध्ये होतो, ज्या वाईट गोष्टींमध्ये आपण गुंतलेले होतो, जे आपण सगळे चुकीच्या गोष्टी करत होतो ना, त्या मेलेल्या अवस्थेमधून येशू ख्रिस्ताद्वारे परमेश्वराने आपल्याला काय केलं आहे, आपल्याला जिवंत केलं आहे. म्हणून ख्रिस्ताबरोबर आपल्याला जिवंत केले आहे. हे कशामुळे झालंय? कृपेने. तुम्ही आणि मी ह्याच्यासाठी काहीच केलं नाही. जेव्हा जेव्हा तुमचं मन तुम्हाला दोषी ठरवेल, जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटेल की मी कमजोर पडते किंवा माझ्याकडून ह्या चुका होत आहेत किंवा मी असं वागायला नाही पाहिजे होतं, माझ्याकडून हे झालंय म्हणून परमेश्वर माझं प्रार्थना ऐकत नाहीये, म्हणून मला ही गोष्ट मिळत नाही, म्हणून सारखे सारखे माझ्यावर हल्ले होतात, म्हणून सैतान मला ना पाडत आहे, म्हणून म्हणून माझ्या घरामध्ये सारखी भांडणं होत आहेत किंवा माझा संसार म्हणून टिकत नाही, मी पुढे जात नाही. जेव्हा जेव्हा तुम्हाला हे असं वाटेल ना, हे वचन त्या सगळ्या विचारांचं, त्या सगळ्या हल्ल्यांचं उत्तर आहे. Praise the Lord. जर तुम्हाला वचन माहिती आहे ना तर तुम्ही त्या विचारांचा, त्या हल्ल्याचा, सैतानाच्या अटॅकचा सामना करू शकता. Praise the Lord. Bible इकडे सांगतं की तुम्ही ख्रिस्ताबरोबर देवाने काय केलंय, जिवंत केलंय, कृपेने तुमचं तारण झालंय, ख्रिस्त येशूच्या ठाई त्याच्याच बरोबर उठविले, त्याच्याच बरोबर स्वर्गात बसविले. हालेलुया. ख्रिस्तासोबत उठवलं, ख्रिस्तासोबत स्वर्गात बसवलं. ऍक्च्युअल आत्मिक दृष्ट्या तुम्ही आणि मी कुठे माहिती, जिथे आपला प्रभू येशू ख्रिस्त आहे तिकडे आहे. पण आपण काय म्हणतो, नाही माझी योग्यताच नाही, it is not possible. देव बोलतोय पण मला माहिती ना मी किती वाईट आहे, मला माहिती ना मी कशी आहे, मला माहिती ना मी प्रार्थना करत नाही, मला माहिती ना मी वचन वाचत नाही, मला माहिती ना मी रोज धडपड करते, मी रोज प्रयत्न करते, पण एक दिवस पण सक्सेसफुली मी देवाच्या उपस्थितीत बसत नाही. मला माहितीये ना तिकडे दुसरे लोक बसले असतील, मी नाहीये. हे विचार कोणी टाकले? हे विचार देवापासून नाही, बायबलपासून नाही, पवित्र आत्म्यापासून नाही, हे विचार शत्रूपासून आहे. शत्रू तुमचा भूतकाळ तुमच्या समोर सतत सतत आणणार की तू त्या दिवशी हे केलं, तुझ्यासोबत हे झालेलं आहे, का म्हणून देव तुझ्यावर प्रेम करेल, का म्हणून परमेश्वर तुला माफ करेल, का म्हणून परमेश्वर तुझी प्रार्थना ऐकेल. नेहमी तुमचा भूतकाळ तुमच्या डोळ्यासमोर आणणार. तुम्ही चांगलं चालायला लागले की तुमच्या डोळ्यासमोर जरी नसेल, तुमच्या आजूबाजूच्या रिलेटिव्हच्या डोळ्यासमोर आणणार आणि तुमचे नातेवाईक इतर लोक म्हणणार, हा तू तर अशीच आहे किंवा तू तर तसाच आहे. आणि ह्या गोष्टी नेहमी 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 आपल्याला त्या स्थानातून खाली आणतात. Praise the Lord. What is your identity? What is your position InChrist is this. Bible सांगतं ख्रिस्त येशूच्या ठाई त्याच्याच बरोबर उठविले आहेत. हालेलुया. आता शरीरात मरून उठण्याची गरज नाहीये, कारण आत्म्याने आपण देवाच्या जीवनापासून विभक्त झालो होतो. जेव्हा जेव्हा तुमचा भूतकाळ, तुमचे what we से, तुमची पाप, तुमची वासना, तुमच्या कपटीपणाच्या गोष्टी, जे काही आहे, anything, you name it, anything, जेव्हा जेव्हा ते तुमच्याशी कम्युनिकेट करतील, तुमच्या मनाशी बोलतील की तू अशी आहेस, तू तशी आहेस, and Lord is not loving you, God is, you know, God hates you. जेव्हा जेव्हा हे विचार येतील ना, open this verse, okay. Bible सांगतं इफिसकरांस पत्र 2 याचं 6वं वचन, ख्रिस्त येशूच्या ठाई त्याच्याच बरोबर उठविले, त्याच्याच बरोबर स्वर्गात बसविले. बसवणार असं लिहिलं नाहीये, बसविले, त्याच्याच बरोबर उठविले. हालेलुया. तुम्ही आता कुठे आहात? ख्रिस्ता बरोबर उठवले गेला आहात. भले तुम्ही उद्या जाऊन परत पाप कराल, पण त्या पापाचा हिशोब झालाय, त्या पापाची क्षमा झाली आहे. आता तुमची आणि माझी जागा काय माहिती आहे का? ख्रिस्तासोबत आपण उठविले आहोत, ख्रिस्तासोबत आपण स्वर्गात बसविले गेलो आहोत. हालेलुया. यासाठी की ख्रिस्त येशूच्या ठाई त्याच्या म्हणजे पित्याची तुमच्यावर आणि माझ्यावर जी प्रेम आहे, जी ममता आहे, त्याच्याद्वारे येणाऱ्या युगात त्याने आपल्या कृपेची अपार समृद्धी दाखवावी. देवाला त्याची कृपा काय आहे, त्याची अपार समृद्धी काय आहे हे दाखवायचंय. म्हणून देवाने तुम्हाला आणि मला ख्रिस्तासोबत उठवलं आहे, ख्रिस्तासोबत बसवलं आहे. जेव्हा जेव्हा पाप, चूक, दोष, अपराध, व्यसन, शिवीगाळी, ज्या कोणत्या गोष्टी तुम्हाला खाली ओढायचा प्रयत्न करतील ना, त्या सगळ्यांशी तुम्हाला बोलायचंय. तुम्हाला हे विश्वासाचं सुयुद्ध करायचंय. तुम्ही म्हणणार माझा नवरा असंच आहे, माझी बायको अशीच आहे, माझ्या घरात हेच घडतं, माझी लोकच अशीच आहे, मी विश्वासू घराण्यामधून नाहीये, सगळे अनबिलीवर आहे, माझ्या ऑफिसमध्ये हाच प्रॉब्लेम आहे, माझ्या घरातली लोक समजून घेत नाही. तुम्ही कोण आहात त्याचा विचार करा, मग ह्या गोष्टी मुखातून काढा. कारण तुम्ही ज्या ठिकाणी बसताना तिकडे असली भाषा शोभत नाही. Praise the Lord. Bible सांगतो ख्रिस्ता सोबत उठविले गेले आहात, ख्रिस्ता सोबत स्वर्गीय स्थानात बसविले गेले आहात. हालेलुया. का माहितीये काही देवाने केले? देवाला त्याची कृपा तुमच्याद्वारे आणि माझ्याद्वारे दाखवायची. कदाचित लोक आपल्याकडे बोटं करतील, हा तू तर अशी आहे, तू तर तशी आहे, तुझ्या बाबतीत हे आहे, परंतु परमेश्वर आपल्याला दोष लावत नाही. हालेलुया.
मग कुठली गोष्ट कठीण आहे? जर देवासोबत मी उठवले गेले आहे, ख्रिस्तासोबत स्वर्गीय स्थानात बसविले गेले आहे, तर का म्हणून मला डिफिकल्ट जाते माझ्या घरातल्या लोकांना माफ करायला? जर परमेश्वराने मला इतकं महान, इतकं महान जीवन दिलंय, त्या वाईटातून बाहेर काढलंय, मी नाही माफ करू शकत माझ्या घरातल्या लोकांना? नाही माफ करू शकत. हेच तर येशू म्हणाला ना, सगळ्यांना काय करायचंय? माफ करायचंय. जे तुमचा छळ करतात त्यांना आशीर्वाद द्या, तुमच्या वैऱ्यांवर प्रीती करा, आशीर्वादच द्या. का प्रभू येशू बोललाय? कारण ख्रिस्ताला त्याच्या कृपेची अपार समृद्धी आपल्याद्वारे दाखवायची आहे. Hallelujah, praise the Lord, praise the Lord. Bible काय सांगतं माहितीये का? परमेश्वराने काय, तुम्ही जर इफिसकरांस पत्र दुसरा तिसरा अध्याय जर वाचाल ना, तुम्हाला समजेल. बायबल सांगतं पित्याने सर्व अधिकार, सर्व धनीपण, सांप्रत काळ, भावी काळ म्हणजे वर्तमान काळ, भविष्य काळ, सगळ्या गोष्टी, सगळं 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 जे काही आहे सगळ्या गोष्टी ख्रिस्ताच्या पायाखाली ठेवल्या आहेत आणि परमेश्वराला त्यावर, ख्रिस्ताला त्यावर नाही का मस्तक असं ठेवलंय. हालेलुया. का प्रभू येशू ख्रिस्त मंडळीचं म्हणजे आपलं मस्तक आहे माहिती? कारण तो सगळ्यांवर अधिकारी आहे. Hallelujah, hallelujah. पण बऱ्याच लोकांचं काय होतं माहिती, त्यांना वाटतं ही वचनं ऐकायला चांगली आहेत, ही वचनं फक्त ना लाईक आपण वाचायला किंवा देवाला खुश करायला चांगली आहेत आणि म्हणून आपल्याला जीवनामध्ये ब्रेक थ्रू दिसत नाही.